कोगनोळी गीत गायन स्पर्धेत उचगावचा संघ प्रथम, 30 संघांचा सहभाग. कोगनोळी येथील कैलासवासी बाळू राघू गोरडे यांच्या स्मरणार्थ व श्रीमती गंगूबाई बाळू गोरडे यांच्या शताब्दीनिमित्त भव्य धनगरी ओवी गीत गायन स्पर्धेत राम विजय विषयात मंगोबा ओविकार मंडळ, उचगाव यांनी प्रथम क्रमांक पटकावला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते रोख रक्कम व चषक देऊन सन्मानित केले. माजी ग्रामपंचायत सदस्य भोपाल गोरडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून उद्घाटन झाले. मराठा संघ वाशी, हालसिद्धनाथ ओविकार मंडळ कुर्ली, अवघड खान ओविकार मंडळ वाशी, बिरदेव गजी नृत्य वाशी, बिरदेव ओविकार मंडळ वाशी, बिरदेव ओविकार मंडळ लाटवडे यांनी अनुक्रमे क्रमांक पटकावले. धर्मासाठी विषयात अवघडखान ओविकार मंडळ वाशी, बिरदेव ओविकार मंडळ आडी, बिरदेव ओविकार मंडळ वाशी, महालिंगराया ओविकार मंडळ कारदगा, धुळसिद्ध ओविकार मंडळ भादोले, मंगोबा ओविकार मंडळ उचगाव, बिरदेव ओविकार मंडळ कागल आदींनी क्रमांक पटकावले. पंच म्हणून विठ्ठल ठेंगले, विठ्ठल कोळेकर, संजय येडके, रावसाहेब येडके, अण्णाप्पा येडके, शांतीनाथ कोळेकर यांनी काम पाहिले. बक्षीस वितरण भगवान कोळेकर, कृष्णात कोळेकर, नवला गोरडे, अण्णाप्पा गोरडे, दत्ता गोरडे, अजित कोळेकर आदी मान्यवरांच्या हस्ते झाले. महालक्ष्मी फॅन्सी स्टोअर, मुख्य बस स्टँड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारच्या ज्वेलरी, बांगड्या, कॉस्मॅटिक्स, लहान मुलांची खेळणी, भेटवस्तू, व्हॅनिटी बॅग, पर्स मिळेल. संपर्क संतोष चौगुले, किर्लोस्कर, न्यू गणेश बेकरी समोर, बस स्टँड, कोगनोळी. 8197147090 व 7022279413. एकवेळ अवश्य भेट द्या.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.